खंडणीसाठी एका 9 वर्षाच्या मुलाची हत्या केल्याची घटना बदलापूरच्या वांगणीमध्ये घडली. या हत्येच्या प्रकरणामध्ये कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलिसांनी एका कुटुंबातल्या 7 आरोपींना ताब्यात घेतलंय. इबाद बुबेरे असं मृत मुलाचं नाव आहे. घर बांधण्यासाठी पैशाची गरज होती, त्यासाठी त्यांनी इबाद बुबेरेचं अपहरण केलं आणि इबादच्या पालकांकडे पैशांची मागणी केली आहे. त्यानंतर इबादच्या वडिलांनी पोलिसांकडे धाव घेतली. त्यानंतर शोधाशोध करण्यात आली तर घराच्या मागच्या बाजूला एका खड्ड्याच्या गोणीत इबादचा मृतदेह आढळून आलाय. या प्रकरणात कुळगाव बदलापूर पोलिसांनी सलमान सफुयान यांच्यासह 5 जणांना ताब्यात घेतलं. या प्रकरणात घरातल्या मंडळींचा काय नेमका रोल आहे याचा तपास आता पोलीस करतायत. अपहरण करून हत्या झालेल्या मुलाच्या नातेवाईकांची भाजपा आमदार किसन कथोरे यांनी भेट घेतली आहे.
याच्यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरेगाव नावाच्या गावामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती रॅन्समसाठी, ज्याला आपण म्हणतो किडनॅप करणं, अपहरण करणं असा हा प्रकार आहे. आणि ह्या प्रकारामध्ये नंतर त्या मुलाचा जो आहे तो मुलाचा खून पण झालेला आहे आणि ह्या अनुषंगानं पोलीस योग्य तो तपास करतायत. याच्यामध्ये पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते पूर्ण निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जो आहे तो पुढील तपास चालू आहे.
किती आरोपी आहेत सर एकूण?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या तपासाच्या आहेत. तपासामध्ये आपल्याला पूर्ण बाबी हळूहळू निष्पन्न होतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.